ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जानकी वृद्धाश्रम येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून डॉक्टर शंकर कुंभार यांनी वाढदिवस केला साजरा. डॉक्टर शंकर कुंभार सर हे आपला वाढदिवस नेहमी सामाजिक उपक्रम राबवून साजरा करीत असतात. यावेळीही त्यांनी आपला वाढदिवस केळी, तांदूळ, रवा यासह अन्य वस्तूंचं वाटप करून साजरा केला.
जानकी वृद्धाश्रम येथील वृद्धांनी डॉक्टर शंकर कुंभार व त्यांच्या सौभाग्यवती शिक्षिका सौ पुष्पा कुंभार यांच्या औक्षण येथील वृद्धांनी केले. सौ व श्री कुंभार यांनी येथील वृद्धांशी हितगुज केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, समाजातील काही नागरिक नेहमी माझ्या वाट्याला संकट आहे असं म्हणत असतात. त्यांनी एक वेळ येथे भेट द्यावी म्हणजे समजेल आपले आयुष्य किती चांगले आहे हे समजून येईल. माझी इच्छा आहे की येथील संख्या शून्यावर यावी. वृद्धाश्रमाची संख्या वाढत आहे हे सुसंस्कृत समाजासाठी घातक आहे. जानकी वृद्धाश्रमाचे प्रमुख बाबासाहेब पुजारी यांचे कार्य लाखमोलाचे आहे. त्यांनी आजपर्यंत दोन हजार वृद्धांचा सांभाळ केला आणि त्यांचे मन परिवर्तन करून घरी सोडले, हे पुण्याचं काम आहे. त्यांच्या या कामात कुंभार परिवाराचे नेहमी सहकार्य राहील असे मनोगत त्यांनी व्यक्त केले.
दिलाय. तुम्हाला कधी बाबा असं वाटलं की बाबा मला या गोष्टीची गरज आहे तर तुम्ही मला नक्की हाक मारावी. माझ्याकडून फार काय नसेल तर फुल ना फुलाच्या पाकळ्या मी द्यायचा प्रयत्न करू. आणि तुमच्या या आश्रमाला माझ्याकडून, माझ्या मिसेसकडून, माझ्या कुटुंबाकडून शुभेच्छा आहेत. तुमचे आश्रम अं, शून्य संख्येवर यावं.
यावं यावं बरोबर.
काय तुमच्या जे डोक्यात आहे हा नाही म्हणणार.
भरभराटी होऊ नये.
येथील वृद्धांच्या व्यथा पाहिल्यावर डॉक्टर दगडू माने यांचे डोळे पाणावले होते. यावेळी ते मनोगत व्यक्त करताना म्हणाले, प्रत्येक मुलांनी आई वडील यांना देव मानून त्यांचा सांभाळ केला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. यावेळी जानकी वृद्धाश्रमाचे प्रमुख बाबासाहेब पुजारी, डॉक्टर दगडू माने, अनिल लोहार, सुभाष कांबळे, महावीर आळते, हालसिद्धनाथ पतसंस्थेचे एकनाथ आळवणे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव डवरी, घोसरवाड.